तर आपल्याला बऱ्यापैकी गोष्टी माहीत असतात, पण असं म्हणतात कळते पण वळत नाही, तर ते वळलं पाहिजे, नाहीतर नुसतं ऐकून ऐकून त्याचा काही उपयोग होत नाही. तर उपयोग झाला पाहिजे. खरं आज तुमच्या गावचा बाजार आहे, बाजारात कशाला गेले? भाजीपाला आणायला, कारण घरात भाजीपाला पाहिजे असतो. बरं आता आणला तर मग तो तसाच ठेवला तर काय होईल? सेम तसंच आहे. तुम्ही ऐकले पण त्याचा वापरच नाही केला तर काय होईल? ते तिथल्या तिथेच पुसतील, डोक्याच्या बाहेर जातील, राहणार नाहीत लक्षात. आणि म्हणून त्याचा वापर करायचा आहे की नाही? जसं भाजीपाला घेऊन आणला तर आता रोज कोणती भाजी बनवायची, सकाळ दुपार संध्याकाळ विचार कराल, तसंच हे जे ऐकत आहात त्याच्याबद्दलही विचार करत राहिलं पाहिजे की मी ही गोष्ट माझ्या कानावरून गेली, ती गोष्ट माझ्या कानावरून गेली, मी असं करायचं आहे, मी तसं नाही करायचं आहे, हे आपल्या मनात सतत घुमत राहिलं पाहिजे. कोणतेही कामं करा, तुम्ही कामं सोडायचे आहे का? नाही. भांडी घासत असाल, कपडे धुत असाल, अजून कोणते कामं करत असाल, त्या सगळ्या वेळी आपल्या डोक्यामध्ये ते सतत सतत त्या गोष्टी घुमत राहिल्या पाहिजे. तसं घुमत नाही. एखाद्या बाईला गाण्याचा छंद आहे, ती काय करते? भांडे घासत असेल चालूच आहे की नाही, कपडे धुत असेल तर भाजी फोडणी घालत असेल तर चालूच आहे तिचं काही ना काही. तशासारखं हे सुद्धा केलं पाहिजे. याच्यासाठी फार वेगळा वेळ काढत बसण्याची आवश्यकता नाही. पण आपल्याला वाटते बाई खूपच अभ्यास करायचा आहे ना, अमुक आहे तमुक आहे, मग झालं आता इथून गेलं आम्हाला काही लक्षात राहत नाही. घरी गेलं भांडी आहे, कुंडी आहे, जेवण आहे, याला वाढा त्याला वाढा, जे घेतलं ते तिथल्या तिथं सोडून दिलं, अशी स्थिती होत आहे. तर थोडं लक्षात घ्यायचं आहे की बौद्धांचे सण कोणते आहेत. बौद्ध एक या देशामध्ये भारत देश हा विविध संस्कृतींनी नटलेला देश आहे. तर या देशामध्ये अनेक जाती धर्म पंथाचे लोक राहतात, त्यांचे वेगवेगळे सण, त्यांच्या वेगवेगळ्या पद्धती, त्या कशा करायच्या, कसं पाळायचं, हे प्रत्येकाचं वेगवेगळं आहे आणि ते त्यांच्या त्यांच्या पद्धतीने त्यांनी त्यांनी केलंच पाहिजे. मग बाबासाहेबांनी आपल्याला 56च्या नंतर बौद्ध धम्माची, 56ला बौद्ध धम्माची दीक्षा दिली आणि ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला जे काही जुनाट गोष्टी आपण करत होतो, ज्या संस्कृतीच्या करत होतो, ती संस्कृती सोडली म्हणजे बाकीचं सगळं सोडायला पाहिजे होतं, पण ते अजूनही सुटलेलं नाही. आणि म्हणून जे शिबिराच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पुन्हा पोहोचवण्याची गरज आहे. आणि म्हणून आपले जे सण उत्सव आहेत तर ते खऱ्या अर्थाने बौद्धांचे 12 महिन्याच्या 12 पौर्णिमा ह्या अतिशय महत्त्वाच्या मानल्या जातात. आणि त्या त्या पौर्णिमेला ज्या ज्या काही घटना घडलेल्या आहेत म्हणून त्या पौर्णिमेला एक अनन्यसाधारण असं महत्त्व प्राप्त झालेलं आहे. त्यामुळे हे प्रत्येक पौर्णिमा थोडक्यात समजून घ्यायचे, कारण की बुद्ध आणि धम्माचं वाचन करत असताना त्यात हे सगळं झालेलं आहे, हे सगळं पण वाचताना आपल्या काही ते डोक्यावरून जाते आणि म्हणून कदाचित ऐकल्यामुळे काही गोष्टी डोक्यात राहतील, म्हणून हा विषय आपल्या समोर ठेवते.
तर पहिली पौर्णिमा तशी आपल्या संस्कृतीमध्ये बुद्ध पौर्णिमा मानली जाते, म्हणजे वैशाख पौर्णिमा. पण आपण मराठी महिन्यानुसार आपण पुढे जाऊया. मराठी महिना पहिला कोणता येते? चैत्र. तर चैत्र महिन्यामध्ये जी पौर्णिमा येते ती पौर्णिमा आहे चैत्र पौर्णिमा. तर चैत्र पौर्णिमेला काय घडलेलं आहे? तर चैत्र पौर्णिमेला सुजातेने सिद्धार्थाला अन्नदान केलं होतं, विषय आपला झालेला आहे. त्यानंतर भारद्वाजाकडून त्यांनी प्रवज्जा घेतली होती सिद्धार्थाने, हेही विषयात आलेलं आहे मागच्या. त्यानंतर उदकराम पुत्ताच्या आश्रमामध्ये चैत्र पौर्णिमेला प्रवेश केला होता. त्यानंतर भृगु ऋषीच्या आश्रमामध्ये प्रवेश आणि त्यांच्या आश्रमाचा निरोप हा चैत्र पौर्णिमेलाच झाला. त्यानंतर उदकराम पुत्ताच्या आश्रमात सुद्धा प्रवेश घेतला होता आणि तो सोडले, तर तोही दिवस चैत्र पौर्णिमेचाच होता. आणि म्हणून अशा त्या चैत्र पौर्णिमेला वेगवेगळ्या वर्षामध्ये वेगवेगळ्या घटना घडत गेल्या आणि म्हणून चैत्र पौर्णिमा ही अतिशय महत्त्वाची आहे. तर हे आपल्या विषयात गेलेलं आहे म्हणून मी ह्याच्यावरती भर देणार नाही. त्यानंतर येते वैशाख पौर्णिमा. तर वैशाख पौर्णिमेला काय घडलेलं आहे? सिद्धार्थाचा जन्म झालेला आहे. वैशाख पौर्णिमेला सिद्धार्थाचा जन्म इसवी सन पूर्व 563ला. त्यानंतर सिद्धार्थाचा विवाह इसवी सन पूर्व 547ला. सिद्धार्थाचा विवाह इसवी सन पूर्व 547ला वैशाख पौर्णिमेला झाला. त्यानंतर सिद्धार्थाला ज्ञानप्राप्ती म्हणजे बुद्धत्व प्राप्ती झाली इसवी सन पूर्व 528ला. तथागताचे महापरिनिर्वाण सुद्धा वैशाख पौर्णिमेला झाले इसवी सन पूर्व 483ला. त्यानंतर अनेक अशा घटना आहेत पुन्हा वैशाख पौर्णिमेला घडलेल्या. यशोधरेचा जन्म वैशाख पौर्णिमेला झालेला आहे. त्यानंतर छन्न म्हणजे सिद्धार्थाचे मित्र आणि सारथी त्यांचा जन्म वैशाख पौर्णिमेला झालेला आहे. कंठक सिद्धार्थाचा घोडा त्यांचाही जन्म वैशाख पौर्णिमेला झालेला आहे. त्यानंतर त्यांचे अमात्य होते कालुदाई, यांचाही जन्म वैशाख पौर्णिमेला झालेला. आनंद त्यांचा चुलत भाऊ, त्यांचाही जन्म वैशाख पौर्णिमेला झालेला. त्यानंतर जो अजानीय हत्ती सांगितलेला आहे, गजराज म्हणतो त्याला आपण, त्यांचा सुद्धा जन्म वैशाख पौर्णिमेला झालेला आहे. एवढ्या घटना वैशाख पौर्णिमेला घडलेल्या आहेत आणि म्हणून वैशाख पौर्णिमा ही अतिशय, आणि ह्या सगळ्या घटना आतापर्यंतच्या विषयात आलेल्या आहेत, त्या त्या प्रसंगानुसार मी सांगितलेल्या आहेत. आणि इथून पुढे लक्षात राहिल्या नसतील तर मागे पुढे ग्रंथ वाचाल तर ह्या गोष्टी आपल्या स्मरणात राहतील, अशा पद्धतीने वाचायच्या. त्यानंतर ज्येष्ठ पौर्णिमा. ज्येष्ठ पौर्णिमेला तपस्सु आणि भल्लिक यांची धम्मदीक्षा श्रीलंकेमध्ये बोधी वृक्षारोपण संघमित्र आणि महामहेंद्र यांच्या हस्ते, ह्या दोन घटना ज्येष्ठ पौर्णिमेला घडलेल्या आहेत. तर तपस्सु आणि भल्ली हे कोण होते? मी त्या दिवशी तुम्हाला प्रश्न विचारला होता, भगवान बुद्धाचे पहिले उपासक कोण ज्ञानप्राप्तीनंतरचे? तर पहिले उपासक हे तपस्सु आणि भल्ली, ज्यांनी उपासकाची दीक्षा ग्रहण केली होती भगवंताकडून. भगवंत 7 आठवडे त्या वेगवेगळ्या ठिकाणी राहून त्या परिसराचं निरीक्षण, परीक्षण, अध्ययन, अभ्यास करत असताना एक दिवस संक्रमण करता करता एका झाडाच्या सावलीमध्ये भगवंत बसले. हे दोन व्यापारी होते, विदेशी व्यापारी तपस्सु आणि भल्ली. हे व्यापारी व्यापाराच्या निमित्ताने गयेला आले होते आणि यांच्याकडे आता कसं आहे, बाहेरून आले म्हणजे खाण्यासाठी टिफिन घेऊन आले, डबे घेऊन आले होते, जिथे कुठे आपल्याला भूक लागली तिथे खाता आलं पाहिजे म्हणून. आणि म्हणून ज्या झाडाखाली सावलीला भगवंत बसले होते त्याच झाडाच्या दुसऱ्या बाजूला सावली बघून हेही दोन व्यापारी बसले जेवण करण्यासाठी. आणि त्यांनी आपले डबे उघडले आणि त्यांचं लक्ष गेलं भगवंताकडे. भगवंताकडे लक्ष गेल्यानंतर अरे आपल्या बाजूला कोणी श्रमण बसलेले आहेत तर आपण एकटे एकटे कसं खायचं नाही का, वाटून खाल्लं पाहिजे की नाही. आणि म्हणून मग त्यांनी जे त्यांच्याकडे जे खाण्याचे पदार्थ होते त्यातला पदार्थ भगवंताला त्यांनी दिला.
आशा वर्कर नाही सुषमा राऊत.
एकदा, दोनदा, तीनदा विनंती केली, भगवंताचा खाण्याचा वेळ होता त्यामुळे भगवंताने ते घेतलं. आणि ते घेतल्यानंतर भिक्खू संघाचा नियम आहे की जर त्यांनी कुणाकडूनही अर्थ, वस्त्र, अन्न कुठल्याही प्रकारचं दान घेतलं असेल उपासकांकडून तर त्या मोबदल्यामध्ये त्यांच्याकडे दुसरं काही नाही, त्यांच्याकडे काय आहे धम्म, तर त्यांनी धम्माचा उपदेश ज्या व्यक्तींकडून त्यांनी काही घेतला आहे त्यांना उपदेश करावा, धम्म सांगावा, हा नियम आहे संघाचा. आणि म्हणून आता भगवंतानी अन्न तर घेतलं त्यांच्याकडून, मग आता भगवंताला त्यांना द्यायचं होतं तर त्यांनी त्यांना जे ज्ञान मिळालं आहे ते ज्ञान त्यांनी त्यांच्यापुढे कथन केलं. काही वेळ त्यांच्याशी संवाद साधला, त्यांना उपदेश केला आणि तो उपदेश ऐकून ते हे दोन्ही तपस्वी आणि भल्ली फार प्रभावित झाले आणि भगवंताला म्हणाले की आम्ही आजपासून आपल्या उपासकाची दीक्षा घेतो. आणि हे पहिले उपासक भगवंताचे ज्ञानप्राप्तीनंतरचे.
जे जे नवीन आले त्याला देऊन दे घर.
लक्षात ठेवलं पाहिजे आपण अशा गोष्टी. आणि ज्या पौर्णिमेला ही घटना घडली ती पौर्णिमा ते ज्येष्ठ पौर्णिमा. श्रीलंकेमध्ये बोधी वृक्षारोपण, संघमित्र आणि महामहेंद्र. आपल्याला माहित आहे सम्राट अशोक, राजा सम्राट अशोक कलिंग युद्धानंतर त्यांच्यामध्ये अहंकार निर्माण, कारण की अख्खं राज्याचे राज्य त्यांनी राज्याचे राज्य जिंकून टाकले होते लढाया करून करून. आणि जणू काही आता आपण सगळे अख्ख्या विश्वावरती किंवा देशावरती राज्य करतो असा त्यांच्यामध्ये अहंकार निर्माण झाला होता. पण एक भंते चाललेले होते बुद्धं शरणं गच्छामीचा निनाद करत, आणि मग त्यांनी सांगितलं भंतेंना की ओ भंते बघा, मी आज सम्राट झालेलो आहे, मी कलिंग जिंकलेला आहे. पण भंतेंनी सांगितलं की तुम्ही सम्राट होऊ शकत नाही, कारण तुम्ही निरपराध माणसाला मारलेला आहे.
किती नवीन आहे त्याला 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 पाणी घेऊन जा.
तुमच्या चारही बाजूनी बघा लोक किती व्याकुळ आहेत, किती दुःखी आहेत. लोकांच्या प्रत्येकाच्या रडण्याचा आवाज तुमच्या कानात येईल, तुम्ही जरा लक्षपूर्वक ऐका. चारही दिशेने
किती देणं बसल्यात किती नाही झालं का.
कुणाचा भाऊ मेला म्हणून रडत आहे, कुणाचा नवरा मेला म्हणून रडत आहे, कुणाचा वडील मेला म्हणून रडत आहे. अशा सगळ्या महिला आपल्या जीवाच्या आकांताने त्यांच्या त्यांच्या घरचे जे माणसं मेली या युद्धात ते रडत आहेत. आवाज ऐका तुम्ही. आणि अशा पद्धतीने कुणीही कुणावरती विजय मिळवू शकत नाही. निरपराध माणसांना कापलेलं आहे, मारलेलं आहे. आणि सम्राट होण्यासाठी लोक पाहिजे ना, राज्य करण्यासाठी तुम्हाला ज्यांच्यावर राज्य करायचे ते लोक पाहिजे. तुम्ही माणसंच मारलीत, कुणावर राज्य करणार आहात? असे कसे सम्राट बनू शकता? आणि हे सगळं ऐकत असताना अशोकाने पाहिलं, शांत झाले. चारही बाजूने त्यांच्या कानात तो रडण्याचा आवाज येत होता. त्यांच्या लक्षात आलं की आपली चूक झाली. त्यांनी आपली तलवार म्यान केली आणि त्यानंतर त्यांनी ठरवलं की इथून पुढे बौद्ध धम्माचा प्रचार प्रसार करायचा. त्यांनी 10 नियम लावले आपल्या राज्यामध्ये. त्या नियमाचं कुठल्याही व्यक्तीने उल्लंघन केल्यास त्याच्यावरती दंड आणि कारवाई केली जाईल. आणि म्हणून ते नियम त्यांनी कायम ठेवले. त्या नियमाप्रमाणे जनता वागत होती. त्यांनी जनतेसाठी अनेक असे उपक्रम केले, अनेक. आणि त्यामुळे सम्राट अशोकांनी 84,000 बुद्धाचा स्कंद 84,000 स्कंदामध्ये आहे धम्म, आणि म्हणून 84,000 लोकांना बौद्ध धम्माची दीक्षा दिली. 84,000 स्तूप, लेण्या, विहार संपूर्ण भारतात जिथे जिथे बुद्ध पायी फिरले त्या त्या ठिकाणी त्यांनी लेण्या, स्तूप, विहार निर्माण केले. आणि अनेक ठिकाणी त्यांनी शिलालेख लिहून ठेवली की जेणेकरून सिंहली भाषेत असल्यामुळे, आता सिंहली भाषा ज्यांना वाचता येते ते लोक त्या संशोधनाचा विषय आहे तो, आणि त्या त्या ठिकाणी शिलालेख लिहून ठेवलेले आहेत जेणेकरून धम्म हा जिवंत राहिला पाहिजे. आणि सम्राट अशोकाने एवढं सगळं करत असतानाही त्यांनी भंतेजींना विचारलं की भंतेजी, मी आता धम्माचा दायक झालो ना? भंते म्हणाले नाही, तुम्ही धम्मदायक झालेले नाही. आणि म्हणून त्यांना धम्मदायक व्हायचं होतं आणि मला धम्मदायक होता यावं यासाठी त्यांनी स्वतःची मुलगी आणि मुलगा धम्माला दान केला.
एक द्या काजलच्या नावानं द्या.
संघमित्रा आणि महामहेंद्र भिक्खू बनले. त्यांना श्रीलंकेला पाठवलं आणि श्रीलंकेमध्ये आज जो काही धम्म आहे तो प्रचलित धम्म तो संघमित्रा आणि महामहेंद्रनी पेरलेला धम्म आहे.
फोटो सांगाल त्याले. फोटो सांगेन उद्या काढ. उद्या काढू. हो. काढल नाही का असलं तर देईल.
त्यानंतर सुजातास उपदेश ज्येष्ठ पौर्णिमेच्या दिवशी, कारण की सुजातेकडचं जेव्हा अन्न घेतलं सिद्धार्थाने, ते नको म्हणत होते, सुजाता आग्रह करत होती, विनवणी करत होती आणि म्हणून त्यावेळी सुजाता म्हणते की हे अन्न घ्या, माझं नवसाचं अन्न आहे, माझ्या इच्छा पूर्ण झालेल्या आहेत, मी ज्या इच्छा व्यक्त केल्या होत्या त्या इच्छा माझ्या पूर्ण झाल्या आहेत आणि म्हणून माझं हे नवसाचं अन्न आपण ग्रहण करा. ते म्हणतात, भगिनी मी तब्बल 6 वर्ष झाले मी कुठल्या प्रकारचं अन्न घेतलेलं नाही, पाणी घेतलेलं नाही, मी हे सगळं त्याज्य केलं आणि मी हे अन्न कसं घेऊ? तेव्हा सुजाता सांगते की आपण हे अन्न ग्रहण करा. यामुळे.